Loksabha निकालासाठी आपण बघतोय, एकूण जर तो निकाल पाहिला तर महायुतीसाठी विशेषतः धोक्याची घंटा लक्षात येते, कारण दीडशेहून अधिक विधानसभा जागांवर महाविकास आघाडीची आहे आघाडी, तर एकशे पंचवीस विधानसभा जागांवर महायुती आघाडीवर असल्याचं दिसतंय. राज्यात पुढील चार महिन्यातच विधानसभेची निवडणूक आहे आणि आपण बघतोय याचा जर आपण विचार केला दीडशेहून अधिक विधानसभा जागांवर महाविकास आघाडी सरस ठरलेली आहे, तर एकशे पंचवीस विधानसभा जागांवर महायुती आघाडीवर आहे. जुई जाधव आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडल्या गेल्या आहेत, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. जुई, येणारा काळ जर पाहिला तर आता लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर लगेचच विधानसभेच्या निवडणुका आणि महायुतीसाठी धोक्याची घंटा दिसते, काय कारण आहे?
सौरभ, Loksabha निवडणुकीचा जर आपण निकाल पाहिला तर मग महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला तीस जागा मिळालेल्या आहेत आणि महायुतीला अवघ्या एकोणीस जागांवर समाधान मानावं लागलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडी ही वरचढ ठरलेली आहे Loksabha निवडणुकीत महायुतीपेक्षा. त्याचेच परिणाम आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये देखील पाहायला मिळणार आहेत. कारण का जर आपण सरासरी पाहिली तर मग तीस जागा जिंकणाऱ्या महाविकास आघाडीने आता दीडशे पेक्षा अधिक विधानसभेच्या जागांवर आघाडी घेतलेली आहे, तर महायुतीने एकशे पंचवीस जागांवर आघाडी घेतलेली आहे. ही आकडेवारी आकडेवारी खरं तर ज्या लोकसभेच्या जागा जिंकलेल्या आहेत दोन्हीही पक्षांनी त्याच्या आधारावर देण्यात आलेली आहे. त्यामुळे विधानसभेला देखील महाविकास आघाडीला सकारात्मक वातावरण महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. राज्यातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघांची जर आपण आकडेवारी पाहिली तर मग मत त्याची दोन त्याची मतविभागणी जी आहे ती करण्यात आलेली आहे. Loksabha निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीला तीस तर महायुतीचे सतरा एकूण सतरा एक उमेदवार जिंकून आलेले आहेत. त्यामुळे आता राज्यात नेमक्या किती जागा वाटल्या जात आहेत एकंदरीत महाविकास आघाडी आणि महायुतीकडून हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. कारण का मतांची टक्केवारी टक्केवारी जी आहे ती महायुती महाविकास आघाडीकडे गेलेली आहे आणि विजय त्यांचा झालेला आहे. विधानसभेला देखील महाविकास आघाडीच आगा पुढे राहू शकते अशी शक्यता वर्तवली जाते. परंतु ज्या तीन ते चार महिन्यांमध्ये विधानसभा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्याच्या आता जागा वाटपासाठी देखील दोन्ही पक्षांकडून म्हणजेच महायुती आणि महाविकास आघाडीकडून मोर्चे बांधणी जी आहे ती सुरू केली जाऊ शकते. सौरभ.
निश्चितच जुई, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणार आहोतच. तुर्तास धन्यवाद.